नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण मक्याच्या पोह्याचं थालीपीठ करणार आहोत. तर हे थालीपीठ करण्यासाठी आपल्याला इथे 2 वाट्या मक्याचे पोहे लागणार आहे. आता हे पोहे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. थोडे असे रवाळसर होतात पण हरकत नाही, आपल्याला थालीपीठासाठी असंच पीठ हवं आहे. तर आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे चण्याचं पीठ घालूया आणि 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ घालू नका, कारण मग मक्याचं जे आपण थालीपीठ करतोय त्याची चव लागणार नाही. आणि 2 मोठे चमचे गव्हाचं पीठही घालायचं आहे. आता आपण मसाले घालूया. तर पाव चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे पावडर, पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आपण इथे जे साहित्य घेणार आहोत ना, म्हणजे जेवढे पण साहित्य घेणार आहोत ते जर तुम्हाला अर्धा म्हणजे 1 वाटी जर तुम्हाला मक्याचा पोहा घ्यायचा असेल तर मग अर्ध्या भागातच घ्या जे आपण साहित्य घेणार आहोत, आणि जर 2 वाट्या घेणार असाल तर याप्रमाणे घ्या. आता आपल्याला एक लहान कांदा बारीक चिरून घालायचा आहे, आवडीप्रमाणे कोथिंबीर घालायची आहे. आता इथे आपल्याला 2 उकडलेले बटाटे लागणार आहेत. बटाटे अगदी मऊसूत तुम्हाला याप्रमाणे चांगले वाफवून घ्यायचे आणि अशा प्रकारे हाताने कुस्करून घ्यायचे किंवा किसणीवरती किसून घ्या. आता कुस्करलेला बटाटा यामध्ये टाकायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिक्स करून घ्या. आता छान असं हे एकजीव झालंय. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हे मिश्रण घट्ट असं भिजून घ्यायचं आहे. एकदम घट्ट पण नाही, पण मध्यम तरी भिजलं गेलं पाहिजे. याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण भिजून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे तुम्हाला पीठ भिजून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला 4 मोठे चमचे पाणी लागलेलं आहे. आता आपण हे 15 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे आपण जे मक्याचा पोहा बारीक करून घेतलेला आहे तो छान असा भिजेल. तर 15 मिनिटं झालेले. आता यावरती थोडं आणखीन एक मोठा चमच्यावर पाणी टाकूया आणि एकदा मळून घेऊया. तर आता छान मळून झालेलं आहे आणि पीठ थोडं हलकंही झालेलं आहे. आता यावरती आपण थोडंसं तेल घालूया. तर 2 चमचे मी तेल घातलंय आणि एकदा मळून घेते. थालीपीठ करायला घेऊया. पीठ आपलं मळून झालेलं आहे. थालीपीठ थापण्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचा पेपर घेते आणि यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल असं पसरवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला मोठा लहान जसा गोळा हवा असेल तसा घ्या. मी लहानच असे थालीपीठ थापून घेणार आहे.
बाजूला मी मंद आचेवरती तवाही गरम करायला ठेवलेला आहे. आता आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. मी लहान गोळा घेतलेला त्याप्रमाणेच लहान मी थालीपीठ थापून घेतलंय. आता मध्ये इथे छिद्र करायचं आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं पसरवून घ्या. आता अलगद थालीपीठ हातावरती घेऊन तव्यावरती सोडायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे 2-3 मिनिटासाठी आणि गॅस इथे मध्यम करायचा आहे. तर आपलं थालीपीठ होईपर्यंत दुसरं थालीपीठ थापायला घेऊया. तर तेल थोडं घालायचं प्लास्टिकच्या पेपरवर आणि पसरवून घ्यायचं आहे आणि यातला एक लहानसा गोळा घ्यायचा आहे आणि मग थापून घ्यायचं आहे. तर हेही आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. बाजूने असं थोडंसं सरळ करून घ्या आणि मध्ये छिद्र करा. आता आपलं ते दुसरं थालीपीठ झालं आहे की नाही ते बघूया. बाजूने थोडं तेल सोडायचं आहे, मध्ये छिद्रामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि थालीपीठ पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बाजूने थोडंसं तेल घालायचं आहे, मध्ये थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावरती ठेवायचं आहे झाकण 2-3 मिनिटासाठी. गॅसची आच मध्यमच ठेवा. 2-3 मिनिटं झालेले आहेत, पलटवून घेऊया. आता पलटवल्यानंतर पुन्हा एकदा छान असं भाजून घेऊया. तर दोन्ही बाजूने छान असं भाजलं गेलंय, काढून घेऊया. तर जाळीदार ताटलीमध्येच काढून घ्या, म्हणजे याची जी वाफ आहे ती या छिद्रामधून निघून जाईल. आता दुसरं थालीपीठ सोडताना गॅसची आच लहान करायची आणि तेल सोडायचं तव्यावरती. त्यानंतर हे थालीपीठ यावरती टाकायचं आहे आणि 2-3 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता इथे गॅसची आच लहानच ठेवा, कारण तवा खूप गरम झालेला आहे. 2-3 मिनिटं झालेली आहे. बाजूने तेल सोडायचं आहे, मध्येही तेल सोडायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. गॅसची आच आता इथे मध्यम करायची आहे, कारण आता तवा थोडासा थंड झालेला आहे. आणि यावरती झाकण ठेवायचं आहे 2-3 मिनिटासाठी. 2-3 मिनिटं झालेली आहेत. गॅसची आच कमी करायची आहे आणि हे पलटवून घ्यायचं आहे आणि बाजूने परत एकदा तेल सोडायचं आहे आणि छान असं हे भाजून घ्यायचं आहे. बाकीचे थालीपीठ मी याचप्रमाणे करून घेणार आहे. इथेही माझं दुसरं थालीपीठ थापून झालेलं आहे. याचप्रमाणे तुम्हाला इथे टाकल्यानंतर बाजूला थापून घ्यायचं आहे थालीपीठ.
तर दोन्ही बाजूने छान असं भाजलं गेलं आहे. गॅसची आच आता इथे कमी करा आणि याचप्रमाणे तुम्हाला गॅसची आच लहान मोठी करून थालीपीठ चांगले असे भाजून घ्यायचे. आता पहिलं थालीपीठ मी काढून घेतले आणि या ताटलीवरती मी दुसरं थालीपीठ टाकते. याचप्रमाणे तुम्हाला पहिलं काढून दुसरं थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपले मक्याच्या पोह्यापासून केलेले थालीपीठ तयार आहेत आणि अतिशय छान होतात हे थालीपीठ. तुम्ही एकदा चहाबरोबर खाऊन बघा आणि किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाल्ले तरी खूप सुंदर होतात. आणि जेव्हा पण तुम्ही घरी कराल तेव्हा मला कमेंटमध्ये सांगा हे थालीपीठ तुम्हाला आवडले की नाही. आणि मला खात्री आहे तुम्हाला हे नक्की आवडतील. तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.